उपकारी जन्माचा ऋणी आहे सकळांचा बहुत वाचा काय बोलू.
आणि कसं असते बरं का, भगवान परमात्मा रामायण त्याच्यासाठीच गावात असावं आणि सगळ्यांना ऐकत जावं. ते भगवान परमात्मा म्हणतात मी तुमचा ऋणी आहे. उदाहरण एक <clears throat> दादा देत असतात संदीपान महाराज, एक मुलगा एक गरीबाचा एकदम असाही रोग झाला त्याला, आणि आता एक तासात दोन तासात जर दवाखान्यापर्यंत पोहोचला तरच तो त्या ठिकाणी वाचू शकतो. आणि मग एक जणांना पैशावालं घर होतं, एक जणांना पैसे दिले, गरीब बाई होती मोलमजुरी करणारी, आणि पैसे दिले, मुलगा दुरुस्त झाला. दोन वर्षाला पैसे फेडीत फेडीत त्या महिलेनं जसं त्याच्या परिस्थितीच्या मानानं दिले. म्हणले झालं बाबा तुम्ही उत्तीर्ण झाला. त्या म्हणल्या उत्तीर्ण नाही झाले, पैसे फिटले पण उपकार फिटला नाही. म्हणजे त्या टायमाला पैसे दिले ना, पैसे फिटत असते पण उपकार फिटत नसतो. मग प्रभू रामचंद्र सुग्रीवाला म्हणतात तुमचा माझ्यावर अनंत उपकार आहे आणि तुम्ही मला खूप उपकारित केलं आहे, पण तुमचा उपकार मात्र मी फेडू शकत नाही, असं भगवान बोलू लागले.
म्हणून घातले लोटांगण सुग्रीवा तुझे धरिले चरण, करावे किष्किंधागमन बिभीषण समवेत.
आणि पुन्हा काय सांगू लागलेले आहे, तू एकटा जा, तुमचे सैन्य झालं, पण बिभीषणाला न्यावर का बाबा, इथं रावण मारे. म्हणून सिने त्या सुग्रीवाची विनंती भगवान परमेश्वर परमात्मा असूनही करू लागलेले आहे की कारण तुमचा उपकार माझ्यावर आहे आणि हे शरणांगत रक्षण्याचं काम तुमचं आहे, तुम्ही बिभीषणासहित किष्किंधेला जा.
कृपा करावी वानरांसी सुख द्यावे प्रजेसी, अवघी स्त्री पुत्र राज्यासी शरणगतासी कुळावी.
आणि कसं आहे, तुम्ही जा सुखानं राज्य करा, स्त्री पुत्राचं त्या ठिकाणी संगोपन करा, संसार आनंदानं करा, आणि संसार करत असताना असा करा की जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेचे करी. तुकोबारायला विचारले एक जणानं, का हो जोडून धन आणि उत्तम व्यवहार काय कशासाठी म्हणतात? तुकोबाराय म्हणतात उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीव खाणी. चांगलं त्या ठिकाणी सत्कर्म, त्या ठिकाणी संसार आपला जर उत्तम व्यवहारानं धन जर जोडलं तर त्याला करा हरिभक्ती परलोकी कामा सोडविला यमापासून. या यमापासून सोडायचं असेल तर हे परलोकाला कामाला येणारं साधन आहे, बाकीचं सगळं इथं राहणार आहे.
धन इथं राहणार आहे, जमीन जिमला इथं राहणार आहे, सगळं काय राहणार आहे, पण सगळं येणार आहे एकच साधन आहे, ते म्हणजेच सत्य वागणं आणि सत्य चालणं आणि परमार्थ देवाची, ज्या देवानं हे जीवन दिलंय, जेणे हा दिव दिला दान तयाचे करीन चिंतन, जगत जीवन नारायण गाईन गुण तयाचे. मग पत्ता विचारला तुकोबारायला, कुठे होतो तो? या भिवरीच्या तिरी कट धरून या करी पाऊले समची साजरी अंतरी धरून राही. असा भगवान तिथं त्या ठिकाणी पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे पुंडलिका दिलावर, असं अनेक प्रकारचं तुकोबाराय सांगतात. म्हणूनच आहे वर्गा हे पुन्हा पुन्हा नाही, मनुष्य जन्म पुन्हा नाही. पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगिती, काय एक उपजता मरती अंध होती बहिर्मुखी. अशा प्रकारे सुग्रीवराज सुग्रीवाला म्हणजे रानातले पाले खायरे, पण त्यांना भगवान परमात्म्याची संगत लाभली आणि भगवान परमात्मा त्यांचे उपकार मानू लागलेले आहेत. विभीषणाला घेऊन तुम्ही जा म्हणू लागलेले आहे.
सौमित्र वाचोनी दान माझे न वाचती प्राण. सौमित्र गेला मोकलून उभ्या उभ्या प्राण सांडीन.
आणि सौमित्र गेल्यामुळे माझा प्राण राहू शकत नाही, उभा उभी मी प्राण माझ्या प्राणाचा त्याग करेल. मी त्या ठिकाणी ह्या ठिकाणी सुवेळाच्या ठिकाणी देह ठेवीन, लक्ष्मणाशिवाय मी जगू शकत नाही, भगवान बोलू लागलेले आहे.
चेतवून योगाग्नी देह जाळी नर्त तक्षणी. लोकालोकी झाडा घेऊनी सौमित्रासी भेटे.
आणि काय करेन मी, योगाग्नी पेटवत पेटवीन आणि वेग योगाग्नी पेटवून शिनी माझा देह उभा जाळीन त्या ठिकाणी, सौमित्राशिवाय माझा प्राण वाचू शकत नाही, प्रभू रामचंद्र बोलू लागलेले आहे.
जेथे गेला लक्ष्मण तेथे स्वय जाईन. प्राण राहती तक्षण करीन गमन सांगाते.
आणि मी अर्धा क्षणही त्या ठिकाणी प्राण त्या ठिकाणी लक्ष्मणाच्या रहित राहू शकत नाही, कारण लक्ष्मण माझ्या जीवीचं जीवन आहे. लक्ष्मणानं माझ्यासाठी पत्नीचा त्याग केलेला आहे. चौदा वर्षावर लक्ष्मणजीनं माझ्यासाठी पायात काही घातलेलं नाही. लक्ष्मणजीनं माझ्यासाठी फळ मला आणून द्यायचा, पण आपण फळ खाल्ले नाही. असं एवढं माझ्यासाठी प्राण म्हणजे जीवन खर्च केलेलं आहे, म्हणून मीही लक्ष्मणाच्या विरहित त्या ठिकाणी राहू शकत नाही.
जेवी शुष्क काष्ट जळे सर्वांग माझे तेवी होरपळे. गात्रे विकळ झाली सकळे शरीर चळचळे काम
माझं शरीर त्या ठिकाणी तळतळ करत आहे. नाथ महाराज एक उदाहरण ठेवतात, काष्ट सुकलं का म्हणजे वाळलेलं लाकूड जसं अग्निसंकट जळत तसं लक्ष्मणाच्या पडण्यामुळे, योगामुळे नको नको हा योग कष्ट होतील जीवाशी, मला हे योग सहन होत नाही, म्हणून मी आता मी जगू शकत नाही असं तो बोलू लागलेला आहे.
सुग्रीव म्हणे रघुनाथा हे बोलणे न घडे सर्वता, तुझ विन राज्य भोगिता महादोष माता वाजती.
आणि हेच आहे भक्ताचं देवाचं नातं. देवाविन भक्ता, भक्ताविन देवा कैसी घडे रूप सेवा. भगवंता भक्त जर नसेल तर देवाची पूजा कोण करेल? आणि देवाविन भक्ता कोण देतो निष्कामता. बघा त्या सुग्रीव राजाची कशी निष्कामता आहे. प्रभू तुला सोडून राज्य करणं हे आम्हाला उचित नाही, आम्ही ते करू शकत नाही, कारण तुम्ही आमच्या जीवाचं जीवन आहे, आम्ही तुमच्या जीवाचं जीवन आहे. म्हणजे असं त्या ठिकाणी काय बोलू लागलेलं आहे. चला
तुझ विन राज्य भोगणे ते जेवी अभक्ष भक्षणे, तुझ विन स्त्री सेवने मात्र गमन तो दोष.
हो. आणि तुझ्या रहित जर मी कुठली गोष्ट त्या ठिकाणी करीत असेल, तुझ्या म्हणजे तुझ्या विरहित तुला न आठवता मी संसार करत असेल तर त्या ठिकाणी मात्र गमनाचा दोष मला लागेल. भगवंता तुझ्या त्या राज्याची सुद्धा चाड नाही आम्हाला, अथवा कशाचीच चाड नाही, फक्त तुला सोडून आम्ही राहू शकत नाही, असा सुग्रीव राजा प्रभू रामचंद्राला बोलू लागला.
तुझ विन जो विषय भोग तो दानवाक्षय रोग, कैचा संसार स्वर्ग नरक भोग भोगा.
आणि तुझ्या विना त्या प्रभूला त्या ठिकाणी सोडून सर्व त्या ठिकाणी जे आहे ना सर्व संपत्ती असेल, धन आरा पुत्र जन हे सर्व त्या ठिकाणी मिथ्या आहे. म्हणून काय केलं पाहिजे? साधावा तो देव सर्वस्वासाठी प्रारब्धा तुटी क्रियामान. प्रारब्ध सुद्धा त्या क्रियामान होऊ शकते, म्हणून देव सर्वांनी साधला पाहिजे. नरदेही निदान लागली हाती उत्तम सार उत्तम गती, देव हो म्हणती ते देवची होती तरी चित्ती का न धरावी. देव जर म्हणलं ना, आता समस्तुती करणं म्हणजे काय होतंय? हे महाराज जर पुढे असले तर ज्ञानेश्वरीच मुखोद्गत पाठ, लाड गुरुजीचं कीर्तन असो की कोणाचं असो, पटापट आणि विषयाला अनुसरून, नाही तर चाललाय रस्ता हिंगणीला निघाले चुकडीला कसले म्हणत असं. म्हणजे कशाचा उपकार आहे? कुठं संस्थेत गेलेत का काय केले? संत संगतीच, संत संगतीने थोर लाभ झाला. संतांच्या संगतीत राहिले की थोर लाभ झाल्याशिवाय राहत नाही. एवढं ह्या भक्तीचं लक्षण आहे आणि प्रभूला त्याच्यासाठी भजलं पाहिजे असं सुषेण हे सुग्रीव राजा बोलू लागलेला आहे.
तुझ विन भोगणे सुख त्या मुनी मरण भले देख, सांडून जाता रघुकुळ अकल्प नरक भोगावा.
आणि सगळं जर तुझ्या विरहित असेल देवा तर त्याच्यापेक्षा नरक भोगलेला बरा, पण तुला सोडून सिनी आम्ही काही सुद्धा करू शकत नाही. राज्य सुद्धा त्या ठिकाणी काय केलेलं आहे, आम्ही तुच्छ केलेला, लाताळीला संसार केला षडउर्मीचा मार, आम्ही संसाराला लाथ हाणून राज्य सुद्धा त्या ठिकाणी काय शास्त्र म्हणेल ते घ्यावे, राज्य ही तृण मानावे. शास्त्र जर म्हणत असेल ना घ्या, आणि हे जर घेण्यासाठी योग्य नाही तर राज्य जरी असेल तर त्या गवताच्या गाडीसारखं मानावा प्रभू रामचंद्रा. अशा प्रकारे तो राजा बोलू लागलेला आहे.
तुझ सांगिता रघुपती केव्हाची आम्हा क्षीण शक्ती, रावण येऊनी शीघ्रगती घात निश्चिती करील.
आणि तुला सोडून प्रभू रामचंद्र आम्ही शीघ्रगती जाऊ शकत नाही, रावण कपटी आहे, घात करील, अनेक प्रकारचं दोघांचं संभाषण होऊ लागलेलं आहे.
मरावे जय रावण हस्ते तै येते ती सांडू देहाते, अनुसरल्या श्रीरामाते केवी मागुते परतावे.
अरे रावणाच्या हाताने मेलो तर हितच, पुन्हा काहीच नाहीच ना, पुन्हा आणि किती वेळा जन्मा यावे, किती व्हावे फजित. पण प्रभू रामचंद्राच्या त्या ठिकाणी संगतीत राहून मेलो तरी पुन्हा जन्माला यायचं नाही. आता नाही येणे झाले सहज कुंतले बोलणे, ही अवस्था भगवंता प्राप्त होईल, त्याच्यासाठी आम्ही तुला सोडून जात नाहीत. काय आम्ही काय दिली पाय दिली मिठी घातली जीवे गाठी, साऊ मानये जेटी उभा ठे लागे माये भेट वाहू त्यासी, चरण झाडीन केसी सगुण रूपासी मी कैसी भाळली. ज्ञानोबाराय म्हणतात देवा आता तुझ्या पायाला आम्ही मिठी दिली ना, आता मात्र आम्ही सोडणार नाही. कोण सुग्रीव राजा बोलू लागलेला आहे.
श्रीराम ऐक सावधान एकाएकी निर्वाण, करुण येगापन तू रघुनंदन विवेकी.
आणि प्रभू रामचंद्र तुम्ही एकाएकीच असं कसं काय बोलता, तुम्ही विवेकी आहेत, ज्ञानी आहेत, स्वतः ब्रह्मांडाचे मालक आहेत, आणि तुम्ही एकाएकीच असं कसं काय बोलतात, असं त्या ठिकाणी तो सुग्रीव बोलू लागलेला आहे.
दृढ न विचारिता चित्ती निर्वाण करावे निश्चिती, गेला हे मारुती तो कार्यसिद्धी प्रतिसाधी.
बरं दुसरं एक आहे विशेष म्हणजे मारुती गेलाय ना, सुषेण वैद्यराजांना सांगितले, आणि आपल्याला तुम्हाला बी माहिती की ते नुसत्याच गप्पा हाणणारा नाही म्हणून ते काय धरलेलं काम कडीलाच नाही आहे. दासत्व निकटे हनुमंते केले म्हणून सेविले रामचरण. दासत्व करण्यामध्ये निकट आहे, दासत्व करतात पण निकट करत नाही.
आपण काय करतो, दास्यत्व करतो, पण दास्य करी दासाचे उणे न साहे तयाचे, त्याला दास्यत्व म्हणतात. दासाचं दास्यत्व करत असताना देवाचं त्याच्याकडे उण नाही साहिलं पाहिजे. असा हनुमंतावर आपला विश्वास आहे प्रभू. नक्कीच हनुमानजी द्रोणागिरी पर्वतावरल्या दिव्य औषधी आणतील, नाही तर पर्वतच घेऊन येतील. भरवसा नाही का तुमचा हनुमंतावर? बोलू लागलेले आहे.
संधी लोटली तीन प्रहर, रात्र उरली एक प्रहर. आता येईल कपिंद्र गोषधी भार घेऊनी.
आणि तीन प्रहर रात्र संपलेले आहे, चौथा प्रहर लागलेला आहे. चौथा प्रहर फार महत्वाचा आहे. कसा आहे चौथा प्रहर? तर भगवंताचं नामचिंतन करण्यासाठी प्रहर. तीन प्रहर संपून गेलेले आहेत. प्रहर नऊ ते बारा, बारा ते तीन आणि तीन ते सहा, सहा ते नऊ म्हणजे सुरुवातीचा असा.
तीन तीन तास सुरुवात सुरुवात सहा ते नऊ.
हा, तर त्याप्रमाणे असा चौथा प्रहर लागलेला आहे.
तीन तासाचा एक प्रहर.
तीन तासाचा एक प्रहर. प्रभू रामचंद्र निश्चितच हनुमानजी आपला पर्वत घेऊन येते तेव्हा तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवा, असं ते सुषेण वैद्यराज हनु प्रभू रामचंद्राला बोलू लागलेले आहे.
हनुमान येतो गेला समाचार देखोनी राहिला. तिने विलंब लाविला त्वरिता वहिला परतेना.
आणि इथून काय केलेलं आहे, नक्कीच आणतो म्हणून गेलेला आहे, त्याच्यावर आपला भरोसा आहे. म्हणून तुम्ही त्या हनुमंताची वाट पहा, निश्चितच तुमचं कार्य त्या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही, असा सुग्रीव राजा प्रभू रामचंद्राला संबोधित करू लागलेला आहे.
काही पडली असेल गुंती क्षणे उठवी मारुती. अतुळ तयाची शक्ती त्रिजगती नाटोपे.
आणि त्रिजगतीला सुद्धा तो आटपणार नाही, कारण काहीतरी वातामध्ये गुंती पडलेली असेल. म्हणजे मला तुमचा आठवणी आठवणीत असली तर बघा होईल. तर त्या ठिकाणी म्हणतात लेकरू घराला यायला उशीर लागलाय, आठवण बघा, पण ते आलंय ना, उशीर का लागाना, पण तिकडं एखादी अडचण आली तर समजा उशीर लागेल, पण नक्कीच येईल. तसं मारुतीला काहीतरी वाटामध्ये गुंती पडली असेल म्हणून वेळ झाला असेल, पण नक्कीच तो मात्र सूर्य उगवायच्या आत आल्याशिवाय राहणार नाही, कारण तो सांगितलेलं काम निक्क करणारा माणूस आहे, असं त्या ठिकाणी सुग्रीव.
अदट दाटुगा महावीर मुखी राम नाम निरंतर. त्या कोणार्थ दुस्तर कार्य सत्वर साधील.
आणि मग कोण अडवू बी शकत नाही हो, कारण त्याच्यापाशी काय शस्त्र हा निर्वाणीचा बाण आहे, त्याच्यापाशी राम नाम आहे, म्हणून त्याला कोणी अडवू शकत नाही. पण एखादा प्रेमातलं माणूस भेटलं तर काय बोलले बी नाही बाबा, तसेच गेले, म्हणून बी काय अडचणी असतात.
सहजच सहज होतंय ते एखाद्या वेळेस काय अनावधानानं एखाद्या चांगल्या माणसाला बी बोलायचं राहतंय. पण हनुमानजी तसे नाहीत, त्यांना पूर्णपणे ज्ञान आहे. बुद्धिमत बुद्धी बुद्धिमत वरिष्ठ आहेत ते, बुद्धिवान आहेत. म्हणून कुणीतरी प्रेमातला माणूस भेटला असेल म्हणून त्यांना वेळ लागला असेल.
ब्रह्मादिका दुर्धर शक्ती तोरिता परते मारुती, ऐसे न मानावे रघुपती शीघ्र गती येईल.
आणि शीघ्र गतीनं त्या ठिकाणी काय होईल, ब्रह्मदेवाची ती दुर्धर शक्ती, ती शक्ती सुद्धा त्या दिव्य औषधाने त्याचं निवारण होईल, हनुमानजी येतील असं त्या ठिकाणी बोलू लागलेलं आहे.
तव उत्तरेच्या दिशा भागी जैसी धगधगी तागी, दिसत आहे लागवेगी येत सो मार्गी देखियेला.
काका वाचत या पुढे. आणि एवढ्यामध्ये हे दोघांचं संभाषण होत आहे, तेवढ्यामध्ये काय झालेलं आहे, वेगानं हनुमानजी त्या ठिकाणी हातावर पर्वत आहेत, पर्वतावर दिव्य औषध आहेत, चमचम करत आहेत. आणि अशा अवस्थेमध्ये उत्तर दिशेकडून हनुमानजी येलेले पाहिलेले आहे.
आधीच हनुमान मिसाळ पुची पर्वत सबळ, देखून या वानर पाळ एक सहेल पळाले.
आणि मग काय झालेलं, आधीच हनुमानजी प्रबळ आहे, त्याच्यामध्ये हातावर पर्वत आहे, त्याच्यावर दिव्य औषध आहे, त्यांना अति वेगाने येऊ लागलेला आहे. वानराला बघितलं ते म्हणजे काहीतरी आता वेगळंच रावणानं केलंय काय की बाबा, म्हणून वानर उठून उभे राहिले आणि पळण्याचा प्रयत्न करू.